आता आपण ह्या टेडींच्या साहाय्याने अंकांची बेरीज बघू. हा, हे किती आहेत रे?
सात, दोन,
हा, आणि हे किती आहेत? मग सात आणि दोन मिळवायचे आपल्याला. याच्यातले टेडी ठेवायचे आणि दो सगळे टेडी मिळून किती होतात ते मला सांगायचे पटकन. इथं किती ठेवणार? इथं किती ठेवणार?
दोन,
हा, इथं किती ठेवणार पटकन? हा, इथं ठेवायचे. किती झाले ते? थांब, किती झाले पहा, मोज.
दोन, तीन, चार, पाच, सहा,
सात. हे किती झाले?
सहा,
सात. आणि हे किती झाले?
दोन.
मग आता सगळे एकत्र आणि इथं सगळे एकत्र आण आणि मोज आता किती झाले. हा, सगळे एकत्र करून मोजायचे किती झाले ते. मोज पटकन आता सगळे मोज, मोज ना.
मॅडम, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, नऊ,
किती झाले? नऊ झाले. म्हणजे आपण या टेडींचा वापर बेरीज करण्यासाठी सुद्धा करू शकतो. आता दुसरं उदाहरण स्वागत सोडेल, तू बाजूला आहे. स्वागत ये इकडे. हम्म. आता हे किती आहे स्वागत? इकडे पाय, हे किती आहे?
आठ, सात,
हे किती आहे? घे मग आता पटकन, लवकर लवकर मांडणी करायची आहे. लवकर लवकर ठेव. बोलायचे, मोजायचे आहेत ना ते, मोठ्याने बोल.
चार,
हम्म
पाच, छे,
हम्म
सात,
हा, आता इकडे किती काढशील ते काढ पटकन.
एक, दोन,
हम्म असे ठेव त्यांना असे. हा,
तीन, चार,
हम्म एकेकाचा नंबर लागणार आहे, बोलू नका.
सहा,
हम्म
सात,
हम्म
आठ,
हा, आता हे किती झाले?
सात, आठ.
हे किती झाले? आता सगळे मोजत आहे तिकडनं, शांतपणे मोजायचे.
एक, दोन, एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
बोट ठेवायचं याच्यावर. पंधरा. याच्यामधून पंधरा तयार करून दाखव मला आता पटकन. पंधरा कसे तयार करशील? पहिले काय घेशील? हा, आता काय शोधावं लागेल? पाय उलटे कर, उलटे कर, त्याच्यामध्ये असतील, शोध.
मॅडम नाही.
इथं असेल ना, इथं असेल बघ. बरं, नाही आहे का? मग हे पाच, हे तीन आणि दोन पाच आणि हा एक. हा, हे किती झाले सगळे? सगळे किती झाले? पंधरा. हा, आपल्या याच्यामध्ये पाच, या बंचमध्ये पाच नाही आहे ना, मग तीन आणि दोन पाच होतात की नाही, म्हणून आपण लावून घेतले. आता हे किती झाले सगळे? पंधरा. अशा प्रकारे आपण ह्या टेडींचा वापर करून छानपैकी बेरीज करू, आनंदाने गणित शिकू शकतो. हा.